मित्रांनो, आपली तिजोरी कुठे ठेवावी? सर्वसाधारणपणे जर तुम्ही जॉब पर्सन आहात तर तुमची तिजोरी ही साऊथ वेस्टमध्ये असावी. जर तुम्ही सेल्फ एम्प्लॉईड किंवा बिझनेसमॅन असाल तर तुमची घरची तिजोरी आहे ती साऊथ ईस्टमध्ये असावी किंवा काही अंशी नॉर्थमध्ये सुद्धा असावी. चुकून जर करता तुमची तिजोरी SSW ह्या झोनमध्ये जर करता गेली असेल तर अनाकलनीय खर्च वाढतात. असे खर्च की जे तुम्हाला खरोखर खर्च करायची गरज नाही, पण ते तुम्हाला खर्च आलेले आहेत आणि तुमची केलेली इन्व्हेस्टमेंट जी आहे ती पूर्णतः वाया जाते. या ठिकाणी तुम्ही कुठलीही गोष्ट ठेवा, कारण हा डिस्पोजरचा झोन मानला गेलेला आहे. क्लिनिंगच्या गोष्टी ज्या असतात त्या आपण इथं ठेवाव्या असं सांगतो. जर ह्या ठिकाणी तिजोरी आली असेल तर तुमचा पैसा अतिशय खर्च होतो. अशा कुठल्याही गोष्टीशी संबंधात जर करता तुम्हाला काही अडचणी असतील तर संपर्क करा श्रीविद्या वास्तूला. मी तेजस प्रियाप्रसाद जोशी रिप्रेझेंट करतो श्रीविद्या वास्तूला. हा व्हिडिओ आवडला असल्यास इतरांसोबत शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.